तटकरे साहेब त्यांच्याचमुळे निवडून आलेले आहेत अशा खोट्या अविर्भावात असणाऱ्या रायगडच्या दोन आमदारांना आणि एका मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे, महायुतीमध्ये येण्याआधी देखील तटकरे साहेब जनतेतून निवडून येत रायगड रत्नागिरीचं लोकप्रतिनिधित्व देशाच्या संसदेमध्ये करत होते. एका पालकमंत्री पदासाठी जाळपोळीसारखे प्रकार करत त्या ठिकाणी ज्या रायगडच्या लोकांनी तुम्हाला मतदान करून निवडून दिले त्याच रायगडच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम तुम्ही केलात.
नमस्कार, जागृत महाराष्ट्र न्यूजमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. मागील काही महिन्यांपूर्वी राज्यामध्ये विधानसभा निवडणुका पार पडल्या. महायुतीला या निवडणुकांमध्ये भरघोस यश मिळालं. राज्यांमध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झालं. पुन्हा काही दिवसांनी काही मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यानंतर खाते वाटप झालं आणि शेवटचा टप्पा म्हणजे पालकमंत्रीपद. पालकमंत्रीपद कोणाला मिळणार याकडे सगळ्यांचेच लक्ष लागून राहिलं होतं. पालकमंत्रीपद देखील अनेक मंत्र्यांना देण्यात आले आहे. मात्र रायगड जिल्ह्यातील पालकमंत्री पदासाठी दोन्ही कॅबिनेट मंत्री इच्छुक असल्याचे दिसत आहे. रायगड पालकमंत्री पद अदिती तटकरे यांना जाहीर झाल्यानंतर आमदार भरतशेठ गोगावले यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर जाळपोळ देखील केली होती. रायगड जिल्ह्यातील शिवसेनेच्या तिन्ही आमदारांनी खासदार सुनील तटकरे यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप देखील केले होते. मात्र त्याच आरोपाला प्रत्युत्तर म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रदेश प्रवक्त्या ॲडव्होकेट सायली दळवी आक्रमक झाल्याचे दिसत आहे.
तटकरे साहेब त्यांच्याचमुळे निवडून आलेले आहेत अशा खोट्या अविर्भावात असणाऱ्या रायगडच्या दोन आमदारांना आणि एका मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे, महायुतीमध्ये येण्याआधी देखील तटकरे साहेब जनतेतून निवडून येत रायगड रत्नागिरीचं लोकप्रतिनिधित्व देशाच्या संसदेमध्ये करत होते. एका पालकमंत्री पदासाठी जाळपोळीसारखे प्रकार करत त्या ठिकाणी ज्या रायगडच्या लोकांनी तुम्हाला मतदान करून निवडून दिले त्याच रायगडच्या जनतेला वेठीस धरण्याचं काम तुम्ही केलात. महेंद्र थोरवे, तुम्ही दुसऱ्यांना गनिम आणि स्वतःला शिवरायांचे मावळे म्हणवता, पण खऱ्या अर्थाने रयतेला वेठीस धरण्याचं काम हे छत्रपतींचा मावळा करतो की गनिम करतो हे रायगडच्या जनतेला चांगलंच माहीत आहे. ज्या पालकमंत्री पदासाठी तुमची सगळ्यांची इतकी रडारड सुरू आहे ते पालकमंत्री पद कित्येक वेळा तटकरे साहेबांनी भूषवलं आहे. महाराष्ट्र राज्याच्या अर्थमंत्री पदावर देखील काम करत रायगडचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम हे त्यांनी केलं आहे. ऊर्जा मंत्री असताना पहिल्यांदा रायगड जिल्हा भारनियमन मुक्त कुणी केलं तर तो तटकरे साहेबांनी केला आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून दिघी पोर्टला कोट्यावधी रुपयांचा निधी मिळवून देण्याचं काम हे देखील त्यांनीच केलं आहे. त्याही पुढे जाऊन रायगड जिल्ह्यामधील रस्ते, पाणी, वीज, शिक्षण यांसारख्या पायाभूत सुविधा हे तटकरे साहेबांनी निर्माण केल्या आहेत. त्यामुळे खऱ्या अर्थाने अफजल खान कोण आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारेवर चालत रायगडचा सर्वांगीण विकास साधणारं नेतृत्व कोण हे रायगडच्या जनतेला त्या ठिकाणी चांगलंच कळालेलं आहे.
तुमच्यासारख्यांनी तटकरे साहेबांवरती बोलायला, तटकरे साहेब काय रायगड जिल्ह्यापुरतं नेतृत्व नाही, तर ते महाराष्ट्र राज्याचं नेतृत्व आज करत आहेत. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते प्रदेश अध्यक्ष आहेत. शेवटी कोल्ह्यानी वाघाचं कातडं किती जरी घातलं तरी कोल्हा हा कोल्हाच असतो आणि वाघ हा वाघच असतो. त्यामुळे इथून पुढे जर तुम्ही आमचे प्रदेश अध्यक्षांवरती जर खालच्या पातळीवर जाऊन बोललात तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील तुम्हाला तुमच्याच पातळीवर उत्तर देण्यासाठी सक्षम आहे. महायुतीचा धर्म म्हणून आणि साहेबांनी आम्हाला दिलेली नम्रतेची शिकवण म्हणून आम्ही इतके दिवस शांत बसलो, पण यापुढे शांत बसणार नाही. जर साहेबांवरती जर तुम्ही बोललात तर तुमची गय केली जाणार नाही, तुम्हाला तुमच्याच पातळीवरती येऊन त्या ठिकाणी उत्तर दिलं जाईल.
जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी रामदास चव्हाण, महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.